गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा मंडळी. गुरुपौर्णिमेनिमित्त आज आपण रवा बेसनचे बिना पाकाचे दाणेदार रवाळ लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी बेसन घेतलेलं आहे दोन वाटी. हे थोडंसं असं जाडसर दळून आणलेले बेसन आहे. एक पॅन घेते, पॅनमध्ये एक वाटी तूप घेते. तूप आपण थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं त्याच्यामध्ये आता हे बेसन टाकून घेते मी. मंद गॅसवर बेसन आधी खमंग असं भाजून घ्यायचं. हे बेसन भाजताना थोडंसं असं जड जातं. त्याच्यानंतर बेसन थोडं थोडं नंतर भाजून भाजून होत आलं की एकदम असं पातळ होतं. हे थोडंसं भाजत आलं की त्याच्यामध्ये हे दूध दूध थोडंसं टाकून घ्यायचं, म्हणजे बेसन असं चांगलं खमंग असं भाजून होतं आणि असं बेसन फुलतं. हे असं असं बेसन फुल फुललं की आपल्या ज्या टाळ्याला जे चिकटतं ते चिटकत नाही. आपलं बेसन चांगलं भाजून झालेलं आहे. आता हा मी रवा घेतलेला आहे, हा बारीक रवा आहे. तो बारीक रवा आधी मी थोडा भाजून घेते. तो पण असं थोडंसं लालसर असं थोडं भाजून घ्यायचं. थोडं तूप टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे जो हा कचकच लागतो तो कचकच लागत नाही. रवा पण आपला चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी बेसन काढून घेतलं होतं भाजलेलं, ते मिक्स करून घेते. हे थोडंसं जे तूप उरलं होतं आपलं वाटीभरमधलं ते टाकून घेते संपूर्ण. आणि ह्याच्यामध्ये पण थोडंसं दूध टाकून चांगलं असं हलवून घ्यायचं. हे बघा, आपलं रवा बेसन दोन्ही चांगले फुललेले आहे आणि चांगलं असं खमंग असं भाजून झालेलं आहे. हे थोडंसं असं गरम असतानाच त्याच्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची. दोन वाटी बेसन होतं, एक वाटी बारीक रवा, तर त्याला एक वाटी पिठी साखर मी टाकून घेतलेली आहे. हे पिठी साखर टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेतली आणि थोडंसं एक पाच मिनटं असं झाकून ठेवलं. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकून घेते. आता तुम्हाला ज जे आवडतील ड्रायफ्रूट ते टाकून घ्यायचे. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण त्याचे लाडू वळून घेणार आहोत. हे आपल्या लाडूचं टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे, कलर पण किती छान आलेला आहे, गोल गरगरीत लाडू झालेले आहेत. हे असे सर्व लाडू मी आता वळून घेते. तर गुरुपौर्णिमेनिमित्त खास गुरूंच्या प्रसादासाठी हे आपण लाडू करणार आहोत. शेवटपर्यंत आपल्या भांड्याला बिल सारण आहे ते आपलं बिलकुल चिकटलेलं नाही आहे. तर असे गोल गरगरीत एकदम मऊसूद असे लाडू आपले तयार झालेले आहेत. बघता क्षणी असे खावेसे वाटणाऱ्या लाडूची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.